असे काही पदार्थ असतात की आपण ती चव कधीच विसरू शकत नाही. म्हणजे एखाद्याच्या हातचे पदार्थ असतात किंवा एखादा पदार्थ आपण ती चव आपल्या जिभेवरची कधीच जात नाही, ती चव आपल्या जिभेवर रेंगाळत असते. असंच माझ्या बाबतीत झालं. मी 12वीत असताना आम्ही घरचे सर्वजण ट्रिपला गेलो होतो भीमाशंकरला आणि श्रावणी सोमवार असल्यामुळे तिथे सर्वांना भाविकांना अडवून ठिकठिकाणी म्हणजे उपवासाचे पदार्थ देत होते. आम्ही एक ठिकाणी नाही थांबलो, उशीर होईल म्हणून, पण दुसऱ्या ठिकाणी आम्हाला थांबावं लागलं आणि त्यांनी तिथं मग ते द्रोणामध्ये खिचडी दिली होती, पाणी म्हणजे जे काही पदार्थ होते उपवासाचे ते घेतले आणि आम्ही थांबून खाल्ली. त्यावेळेस असं वाटलं की अरे आपण ही चव किंवा ही खिचडी मिस केली असते आणि इतकी छान होती ना चव की मी ते कधीच विसरू शकत नाही. त्यावेळेस वाटलं बरं झालं आपण थांबलो आणि खिचडी खाल्ली आणि त्यावेळेसपासून मला ती चव मी कधीच विसरू शकत नाही आणि त्या पद्धतीने मी ही आता खिचडी करून दाखवते तुम्हाला. मी ते 3-4 तास भिजू घातलेले शाबू पाव किलो. जरी जास्त झाला पाणी तरी किंवा चिकट झाला तर टेन्शन घ्यायचं नाही. एखाद्या चाळणीमध्ये आपल्या पुरणाच्या चाळणीमध्ये जरी टाकून पसरून ठेवलं पाणी निथळून जातं किंवा सुती कपड्यावर फॅनखाली पसरून ठेवायचं, आपोआप फॅनच्या हवेने सुकली जाते आणि चिकटपणा कमी होतो आणि त्या सुती कपड्यामुळे पाणी शोषलं जातं. आता इथे मोठं बटाटं मी एकदम बारीक काप करून घेतलेत आणि शेंगदाणे मी इथे छान छान खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. मिरची मी ओबडधोबड मिक्सरमधून बारीक केली, न भाजता बारीक केले, कच्चीच मिरची आणि मीठ घेतले. ते शेंगदाणे मी जे भाजून घेतले होते ते मोठं एकदम कूट करून घेतलेले, एकदम बारीक करायचं नाही, बारीक केल्यावर पण खिचडी नाही छान लागत, मोठाडच कूट केलेलं खिचडी छान लागते. आता ही एक माझी ट्रिक आहे की मी करते, तुम्ही बघा तुम्हाला करायचं असेल, पण खूप छान खिचडी होते अशी. मी थोडंसं तेल टाकून मी जे शाबू भिजू घातलेला आहे तो थोडासा परतून घेणार आहे, 30-40% वाफलं असं परतून घेणार आहे. आणि काय होतं थोडंसं जास्त केलं तर चिकटलं जातं कढईला, पण आता मला अंदाज आलेला आहे, त्याच्यामुळे मी जास्त वेळ पण म्हणजे सतत हलवत राहायचं आणि खरंच खूप छान खिचडी होती वेगळ्या पद्धतीने. जरा तुम्ही बघा करून, नाही तर तुमच्या तुमच्या नेहमीच्या पद्धतीने करू शकता. मी काढून घेते हे थोडंसं 30-40% वाफलून घेतलेले. आता त्याच कढईमध्ये मी तेल घेणार आहे खिचडी करण्यासाठी. आता तुमच्या पद्धतीने तुम्ही जास्त जास्त जर तेल टाकलं तरी खिचडी तेलकट होते, त्यामुळे जास्त घ्यायचं नाही. छोटीशी पळी किंवा 4-5 चमचे तेल घ्यायचं आणि त्या तेलात आता मी बटाटे कापून घेतलेले ते टाकून घेणार आहे. बटाटे काय असतं लवकर नाही म्हणजे सतत नाही हलवलं तर खाली चिटकलं जातं, त्यामुळे सतत हलवत राहायचं आणि छान लाल होईपर्यंत तळायचं, मगच छान लागतं बटाटा, म्हणजे कच्चं राहत नाही, त्यामुळे सतत हलवत राहायचं.
छान लाल तळल्याशिवाय बटाटा म्हणजे छान लागत नाही. ते कच्चं राहिलं की मग शाबूमध्ये ते कचकच लागतं, त्यामुळे छान तळून घ्यायचं लाल होईपर्यंत. आता त्याच्यामध्ये मी आता थोडीशी, चला तर म्हणलं आता एकादशी पण आलेली आहे आषाढी, म्हणलं आपण ती भीमाशंकरवाली खिचडी करून दाखवावी आणि तुम्हाला ही आवडली तर पहा. आता छान लाल होत आले माझे बटाटा तळून. त्याच्यात मी आता मिरचीचा ठेचा टाकते. मिरचीचा ठेचा हा मी कच्चाच घेतलेला आहे, कच्चीच मिरची मी बारीक करून घेतलेली, ओबडधोबड, जास्त बारीक केलेलं नाही. कारण की जर आपण मिरचीचे तुकडे किंवा जर तेलात तळलं तर ते मिरचीचा कलर चेंज होतो. थोडंसं मी तेलात परतणारच आहे, कच्चं नाही ठेवणार, पण बघा म्हणजे तो कलर चेंज होत नाही मिरचीचा आणि खिचडी दिसायला पण खूप छान दिसते. असं म्हणजे काळपट किंवा लालसर दिसत नाही किंवा मिरची अशी वातड येत नाही. तुम्ही करून पहा, खूप छान लागते. थोडंसं आता तेलात परतून घेतलेलंच आहे मी त्याच्यात. आता त्याच्यात मी जो वाफलून घेतलेला शाबू होता तो मी टाकून घेते आणि परत मी ते परतून घेणार आहे. छान सर्व बटाटा आणि मिरची त्या शाबूला लागेल असं सर्व परतून घ्यायचं. छान छान परतलं की त्याच्यात मग मी मीठ टाकून आणि ओबड दोबड जे कूट केलं होतं ते मी टाकून घेतलेले. छान आता मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम छान आता वाफलली आहे, पाहत असाल एकदम मोकळी मोकळी खिचडी झालेली आहे. म्हणजे असे जे असे चिकदा होतो किंवा असं चिकट चिकट होते किंवा अशा त्याच्या अशा म्हणजे काही काही ठिकाणी असे गाठी गाठी झाल्यासारखे असे वेगळेच होते खिचडी, तशी नाही झालेली. जर ते पाणी जास्त झालं तर होतं तसं. एकदम छान झालेली आहे खिचडी, सुट्टी सुट्टी मस्तपैकी अशी पाहताच खावीशी वाटते. अशीच खिचडी जर करायची असेल तर व्हिडिओमधील जी मी रेसिपी दाखवली आहे ती तुम्ही करून पहा घरी. आता मी एका प्लेटमध्ये तुम्हाला दाखवते काढून कसे झाले ते. लोणचं घेतलेले, लिंबाचं लोणचं आहे उपवासाचं, दही घेतलेले, खूप छान लागते उपवासाचं लोणचं. ह्याचे लिंबाचं छान लागतं खिचडीबरोबर. आता पहा बघा किती छान, म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल ना की बघा मिरचीचा कलर चेंज झालेला नाही, एकदम हिरवी आहे तशी दिसते. त्यामुळे कसं होतं खिचडी दिसायला खूप छान दिसते, मिरचीचा कलर हिरवा त्यात असल्यामुळे. अशीच होती बघा भीमाशंकरची खिचडी. आता तुम्ही हे करून पहा. माझ्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओ पहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहेत आणि त्याच्यामुळे मला दुसरे अजून रेसिपी करायला प्रोत्साहन मिळेल. आणि खूप छान झाली ती. या जेवायला. धन्यवाद.